माझ्या आजच्या ह्या आपल्या खालापूर तालुक्यातल्या समारोहाच्या सभेच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवेंना आव्हान आहे. महेंद्र थोरवे, महेंद्र थोरवेला घमंड असेल की त्याच्याकडे फार पैसे आहेत, ते पैसे हरामाचे आहेत. ते पैसे तुझे लोकांचे पर्सेंटेजचे पैसे आहेत. त्या ठिकाणी कामगारांना उद्ध्वस्त करून कमवलेले पैसे आहेत, लोकांची हाय घेतलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, ईश्वराच्या साक्षीने महेंद्र थोरवेने त्याचे कमवलेले सारे पैसे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जरी खर्च करायचे ठरवले तरी महेंद्र थोरवेचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि म्हणून एक चांगला माणूस, एक उमदा माणूस, एक तुमच्यातला माझ्यातला, मी तर त्याच्यासाठी एक साधारण एक छोटंसं वाक्य तयार केलंय, तुमच्या माझ्यातला एक विधानसभेसाठी नेक, कर्जत खालापूरचा लेक अर्थात परशुराम घारेंचा लेक, याला विजयी करण्यासाठी आपण सर्वजण सक्षमपणे तयार होतो. गर्दी असतो मी थोडा लांब बसतो, माझी सवय आहे. मी आलोय उशिरा, आपण उशिरा येऊन कुठली जागा पकडत नाही आणि आपण कुणाच्या जागेत आणि कुणाच्या ताटासाठी आलो नाही, आलोय तर फक्त घरला आमदार करण्यासाठी आलो आणि ते पूर्ण करणार. आणि मग त्या दिवशी बघू, सन्मान केला तर थांबवू, नाही तर आम्ही चाललो दुसऱ्या गावाला. आम्ही संतांच्या मार्गावर चालतो. आम्ही अन्याय सहन करत नाही, आम्ही खोटं सहन करत नाही. आयुष्यामध्ये केला नाही. मी एका क्रांतिकारकाचा मुलगा आहे, मला ताकाला जाऊन गाडगं लपवणं शिकवलं नाही. मी महेंद्र थोरवे ज्या दिवशी समोर येतील त्या महेंद्र थोरवेला मला सांगायचं, ताई त्यांचे कार्यकर्ते जे कमेंट करणार आहेत ना, ते काय म्हणतात ना 40 पैसे 50 पैसेवाले, माझ्या आजच्या ह्या आपल्या खालापूर तालुक्यातल्या समारोहाच्या सभेच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवेंना आव्हान आहे. महेंद्र थोरवे, आपण कर्जतच्या कपालेश्वरला मानताना त्या देवाला त्या ठिकाणी या, तुमच्याशी चर्चा करायला या सर्वसामान्य कार्यकर्ता कुठल्याही क्षणाला तयार आहे. आम्ही का तुम्हाला सोडलं, आम्ही तुम्हाला का सोडून आलो आणि आम्ही सुद्धा यांच्या बरोबर का आहोत हे स्पष्टपणाने सांगणार आणि स्वच्छ पद्धतीने मांडणारे आहोत. आम्ही या पद्धतीने काम करत असताना तुमच्या गावातल्या प्रत्येक मातेने, प्रत्येक भगिनीने, प्रत्येक या ठिकाणच्या वारकरी संप्रदायाचे माणसं असतील, प्रौढ असतील, तरुण असतील, या ठिकाणची तरुणी असतील, या ठिकाणचे विद्यार्थी असतील, या सगळ्यांना संयुक्तपणाने सुधाकर भाऊचं काम करा असं सांगायला विनंती करायला आलो. आमच्या कुंडल्या, आमचा इतिहास ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी मांडू. मी तर असा आहे, मी एक असा माणूस आहे की मला इतिहास पण आहे आणि मला भूगोल पण आहे. मला इतिहास आहे, देशाच्या स्वातंत्र्यामध्ये माझ्या वडिलांचं योगदान आहे, आणि मला भूगोल असा आहे की एस.एम. जोशींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये भूदान चळवळ झाली, त्या भूदान चळवळीमध्ये माझ्या वडिलांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे इतिहास आणि भूगोल घेऊन सातत्याने फिरणारा मी एक कार्यकर्ता आहे. मला सुधाकर घारे चांगला वाटला म्हणून मी आलो, मला महेंद्र थोरवे खराब दिसला म्हणून मी त्याला सोडला. हे मी जगजाहीर सांगतो, हे सांगण्यासाठी काही गरज नाही. मी परिस्थिती किंवा आपल्याला काय पाहिजे किंवा काय असं काही नाही. दैवयोगाने 3 वेळचं अन्न, अंगावर वस्त्र, फिरायला गाडी आणि सन्मान देखील माझ्या वडिलांच्यामुळे समाजामध्ये आहे, अन्य समाजात आहे, संप्रदायामध्ये आहे. तुम्हाला एक हकीकत सांगतो, या ठिकाणी संप्रदाय म्हणजे मला बरेच दिसते. हा माणूस जो जन्माला आलाय त्याचे दोन्ही आई वडील माळकरी आहेत.
कुठेतरी तुकाराम महाराज म्हणून गेलेले, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे शुद्ध बीजातलं फळ आहे. शुद्ध बीजाच्या पोटी हे जन्मलेलं फळ आहे, त्यामुळे याला सेवा करण्याची आता त्या पार्टीच्या तोंडात नाही गेलं पण तिथंच बोरिंग मार, तिथंच पाणी लागेल, काय संबंध आहे सुधाकर घारेंचा? कुठेतरी ईश्वरी संकेत असतात, कुठेतरी त्याच्या ह्याच्यात ना. मी सुधाकर घारेंच्याकडे कामाला आलोय, ते कदाचित सुधाकर भाऊ तुम्हाला सगळ्यांना पक्षाच्या लोकांना वाटत असेल की त्याच्यामध्ये काहीतरी, त्याच्यामध्ये अजिबात वेगळं नाही. मी भगवंताला मानणारा माणूस आहे, मला ईश्वराने कुठेतरी बुद्धी दिली, तुझी गरज खऱ्या अर्थाने या पंचवार्षिक योजनेमध्ये सुधाकर घारेंच्या प्रचारासाठी आहे, तू सुधाकर घारेंच्या बरोबर जा, हे ईश्वराने मला पाठवलं. याच्यामध्ये कुठला मोठेपणा नाही, कुठला काय नाही, कुठला सन्मान नाही, कुठला अपमान नाही, कुठला मान नाही. हे ईश्वराचे संकेत, हे ईश्वरी संकेत असतात. सुरेखाताई देखील त्याच्यातनं झाले असतील, कदाचित तुमच्या गावामध्ये इथे बसलेली सगळे मंडळी सुधाकर घारेंचे प्रेम करत असतील, अन्य काही मंडळी इतर पक्षाच्या इतर विचारांचे असू शकतात. तुम्हाला त्यांच्या घरी जायचं. कदाचित मागच्या निवडणुकीमध्ये राजेश पाटीलच्या निवडणुकीमध्ये काय मतभेद झाले असतील, कदाचित तुम्ही एकामेकाच्या घरी जात नसाल, पण मी तुम्हाला विनंती करायला, ज्याच्या घरी जात नसाल त्या माणसाच्या घरी जा. एक वेळ दरवाजा लावेल, दोन वेळ दरवाजा लावेल. ज्या ज्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, 2017 सालापासून हा माणूस त्या गावामध्ये पाण्याचा टँकर पाठवून त्यांची तहान भागवतो, म्हणून सुधाकर घारे चांगला आहे. अजून तुम्हाला कोणी विचारलं सुधाकर घारे कसा चांगला आहे, तर सुधाकर घारे हा महिलांचा सन्मान करणारा कार्यकर्ता आहे. ठीक आहे, त्यांच्या सोमजाईच्या मंदिरामध्ये काय गेल्या वर्षी महिलांचा सन्मान केला अशातला प्रकार नाही. गेल्या अनेक वर्षापासून सोमजाई मंदिरामध्ये सत्यनारायणाची पूजा होत असते आणि सत्यनारायणाच्या पूजेमध्ये काय कार्यक्रम ठेवायचा, तर माझ्या ह्या मतदारसंघातल्या माता भगिनींना त्या ठिकाणी बोलवायचं, त्यांना सौभाग्याचं लेणं त्यांना द्यायचं, त्या ठिकाणी वाण म्हणून काय वस्तू भेट द्यायची आणि त्यांचा सन्मान करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. असा उपक्रम राबवणारा राजकीय क्षितिजावरचा या कर्जत खालापूर तालुक्यातला मी अनुभवलेला जो काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव सुधाकर घारे. सुधाकर घारे म्हणून चांगला आहे. अजून कोणी विचारलं सुधाकर घारे कसा चांगला आहे? आज ठीक आहे, तुमच्या दैवयोगाने तुमच्या या तालुक्यामध्ये किमान MIDC तरी आहे. आम्ही ज्या तालुक्यामध्ये राहतो त्या तालुक्यामध्ये MIDC आमचे कित्येक लोक बेरोजगार आहेत. त्या बेरोजगार तरुणांना देखील कुठेतरी नोकरी दिली पाहिजे, म्हणून या माणसांनी बेरोजगारांसाठी मेळावा घेतला, हजारो लोकांना नोकऱ्या मिळवून दिल्या, म्हणून सुधाकर घारे चांगला आहे. सुधाकर घारे ज्या प्रभागातून निवडून आले, ताई माई काका बुवा माऊली, आपण कधीतरी योगायोगाने बीडमध्ये जा, त्या बीडच्या जिल्हा परिषद प्रभागामध्ये जिल्हा परिषदेचं राजकारण, पंचायत समितीचं राजकारण, मी देखील पंचायत समितीमध्ये दोन वेळ होतो. ज्यावेळी सुरेश लाड सभापती होते त्यावेळी मी पंचायत समितीचा मेंबर होतो. मी तुमच्या ह्या गावामध्ये राहत होतो, कारण मी पूर्वी राज्य सरकारच्या पाटबंधारे विभागामध्ये नोकरीला होतो. मी खालापूरमध्ये बाळ बेळखऱ्यांच्या चाळीमध्ये राहत असे. तुमच्या या भागापर्यंत मी चालणारा कार्यकर्ता, शेताच्या बांधापर्यंत, नदीच्या काठापर्यंत हा सगळा परिसर माझा तोंडपाठ आहे. मी 84 पासून ते 87, 88, 89 पर्यंत तुमच्या खालापुरात राहिलो. परिस्थिती अशी आहे की आजही खालापूर मला आहे तसंच दिसतंय. मला खालापूरमध्ये काय बदल दिसला नाही. परंतु आणि महेंद्र थोरवे म्हणाले होते स्मार्ट सिटी करू, ती स्मार्ट सिटी सुधाकर भाऊ तुमच्यासाठी शिल्लक ठेवले. चांगलं काम हे चांगल्या माणसाच्या हातून होत असतं. हे या चांगल्या कामाला कुठल्या वाईट माणसाचा हात लागू नये असे देखील ईश्वरीय संकेत आहेत. हे संप्रदायाचे मंडळी आपण मानणार आहोत.
मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन की छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणारे आम्ही लोक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केल्यावर अंगामध्ये रक्त सळसळणारे आम्ही लोक, आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून ना टाकणारा लोकप्रतिनिधी हा थोरवे नाही. थोरवेला माता भगिनीचा सन्मान कसा करावा याची जाणीव नाही, ही गोष्ट मी थोरवेंना तोंडावर सांगायला तयार आहे. आजच्या या सभेच्या माध्यमातून, या ठिकाणी उपस्थित पत्रकारांच्या माध्यमातून माझा महेंद्र थोरवेंना निरोप आहे, तुम्ही ज्या ठिकाणी ठिकाण तुम्ही निवडायचं, ठिकाण तुम्ही निवडायचं, त्या ठिकाणी येऊन तुमच्याशी या सगळ्या विषयावर आम्ही चर्चा करू. मी तुम्हाला विश्वास देतो, या माणसाचं चारित्र्य शुद्ध आहे, हा शुद्ध चारित्र्याचा आहे, याचं आचरण शुद्ध आहे, याचं आचरण शुद्ध आहे, ज्याचं आचरण शुद्ध आहे, ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे.